श्री स्वामी समर्थ. कर्जाचे डोंगर कितीही असो, भगवान विष्णूंची ही सेवा जगातील सर्वात प्रभावी सेवा आहे. या सेवेने असाध्य गोष्ट साध्य होईल. आपल्या काही चुकांमुळे किंवा काही कारणांमुळे कर्ज खूप झाले आहे, ते फेडण्यासाठी खूप प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नाही. त्यासाठी देवाची कृपा होणे आवश्यक असते. ती सेवा आपण पाहणार आहोत. ही सेवा सलग चाळीस दिवस करायची आहे. चाळीस दिवस करावीच लागेल, कारण तुमचे खूप मोठे काम होणार आहे. जो करील सेवा तोच खाईल मेवा. एकवीस दिवसाच्या सेवेने सुद्धा प्रश्न सुटत असतात, पण संकट मोठे असेल तर चाळीस दिवस सेवा करावीच लागते. त्यासाठी स्वामींवर पूर्ण विश्वास पाहिजे. सेवा कोणती पाहूया. वेंकटेश सोत्र सलग चाळीस दिवस रात्री बारा वाजता सेवा करायची आहे. म्हणजेच सलग चाळीस दिवस वेंकटेश सोत्र पठण करायचे आहे, ते सुद्धा रात्री बारा वाजता. महिलांनी मासिक काळात पाच दिवस सोडून नंतर पुढे सेवा चालू ठेवायची आहे. ही सेवा कधी करावी हे पाहूया. ही सेवा गुरुवार, एकादशी किंवा बुधवारी चालू करावी. रात्री प्रथम आंघोळ करा, नाही जमले तर हातपाय धुवा. स्वामींपुढे किंवा विष्णुदेवांसमोर नाहीतर बालकृष्णासमोर दिवा लावा. शक्यतो तुपाचा दिवा लावा, नाही जमल्यास तेलाचा सुद्धा चालेल. फक्त दिव्यात तूप किंवा तेल जास्ती टाका, म्हणजे दिवा पूर्ण भरून जाईल आणि दिवा विझणार नाही. कारण सेवा करताना उठू नये. कोणतीही सुगंधी अगरबत्ती लावा. सेवा करण्यासाठी आसन पाहिजे. कपडे स्वच्छ घाला, फक्त कपडे काळे नसावे. घरात शांतता असावी, बाकी घरातील झोपले तरी चालतील. बरोबर बारा वाजता ही सेवा करायची आहे. व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युम्नमित विक्रमः संकर्षण निरुद्धस्य शेषाद्रिपतिरेवच हा स्तोत्र आहे. एक मंडळ म्हणजे एकवीस वेळा याचे पठण करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्रामधील पहिल्या दहा ओव्या वीस वेळा व शेवटचे एकवीसवे स्तोत्र पूर्ण पठण करायचे आहे. पहिल्या दहा ओव्यामध्ये व्यंकटेश महाराजांचे आपण आव्हान करतो व अकराव्या ओव्यापासून फलश्रुती आहे. नाही समजले तर पुन्हा व्हिडिओ बघा. आता नियम आपण पाहूया. सर्वप्रथम महाराजांना नारळ खडीसाखर दाखवून आपली समस्या सांगा, म्हणजे प्रार्थना करा. मांडणी करताना तोंड फक्त दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजी करा. समोर बसलात तर अतिउत्तम. सेवा चालू असताना घरात मांसाहार चालणार नाही. ब्रह्मचर्याचे पालन करावे.
परान्न घेऊ नये. माहेरी जाताना परान्न घेऊ नये, नाहीतर माहेरी जाऊन आल्यानंतर सेवा चालू करावी. चाळीस दिवसाच्या या सेवेनंतर तुम्हाला तुमच्या समस्यावर उपाय भेटला असेल. या चाळीस दिवसामध्ये तुम्हाला खूप चांगले अनुभव आले असतील. तुम्हाला साक्षात व्यंकटेश महाराज दर्शन देतील किंवा कोणत्या मार्गाने तुमची मदत करतील. तुमची या सेवेने समस्या सुटली तर नक्कीच शेअर करा. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये कर्जाचे डोंगर कितीही असो, भगवान विष्णूंची ही सेवा जगात प्रभावी आहे हे पाहिलं. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ.